ओम वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, मधुसूदनाय नमः, ओम नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, समर्पयामि. ओम श्री महागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. ओम श्री महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंद्र बुद्धिमते नारायण मोरेश्वरा चिंता क्लेश गणित दुःख हरे देशांतरा पाडवे हे रंग शशमुखे विष्णुकेन्द्रे रुद्रे समाश्वा पुढे चक्रस्थितो ब्रह्म पुढे चक्रस्थितो ब्रह्ममध्यमाकरुणा पुढे चक्रस्थितो ब्रह्ममध्यमाकरुणा स्मृता.
दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचबरोबर किमान नियंत्रण सल्लागार महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष औक्षण करण्यासाठी लवकरात लवकर समोर यायचे. सौभाग्यवती अलकाताई गवळी, सौभाग्यवती शारदाताई काळभोर, सौभाग्यवती साधनाताई दळवी, सौभाग्यवती अश्विनीताई दळवी. त्याचबरोबर त्याचबरोबर अथर्व शेठ दळवी, योगेशराव दळवी, आपलं दोन्ही गणेशराव गावडे आपण उपस्थित आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
पाटील यांच्या साक्षीगंधाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना आलेल्या सर्व पाहुणेरावळ्यांचं, सगळ्या सोयऱ्यांचं, मित्रमंडळींचं हर्षलदादांनी आणि दुसऱ्या निवेदकांनी स्वागत केलेलं आहे. पुन्हा आलेल्या सर्व पाहुणेरावळ्यांचं, सगळ्या सोयऱ्यांचं आणि मित्रमंडळींचं दोन्ही कुटुंबियाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. आणि आमचे गावडे परिवार सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व आघाड्यावर काम करणारं कुटुंब आहे. त्याच पद्धतीनं चौधरी परिवार हा सुद्धा तोलामोलाचा परिवार आहे. मयूर गावडे हा आमचा जीवाभावाचा एक जिवलग मित्र आहे.
यानंतर शिरूर तालुका
परिवार आणि गावडे पाटील परिवार यांच्या विनंतीला मान देऊन आलेले सन्माननीय पाहुणे, आप्तेष्ट, नातेवाईक, राजकीय, सामाजिक, कला क्रीडा क्षेत्रातील मित्रमंडळी व इथे जमलेले सर्वजण. खऱ्या अर्थानं हा साक्षीगंधाचा कार्यक्रम आहे. आमचे मामा संपतराव गावडे यांचे पुतणे मयूरदादा यांचा हा साक्षीगंधाचा कार्यक्रम आहे. मयूरदादाचे वडील गणेश भाऊ असून खऱ्या अर्थानं समाजकारण, राजकारणामध्ये.
मयूर त्यांच्या कुंकुम तिलक तथा गंधाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावडे पाटील परिवार आणि चौधरी पाटील परिवार या दोन्ही कुटुंबियांनी आपल्या सर्वांमध्ये आग्रहाचं, प्रेमाचं, स्नेहाचं, आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं असं निमंत्रण दिलं होतं. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून दोन्ही कुटुंबियांवरती प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि वधूवरांना आगमन स्वरूपामध्ये सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने
त्याच्या पावनभूमीत आणि मराठमोळ्याच्या वातावरणात आई तुळजाभवानी शीतल कुलदेवा श्री खंडेरायाच्या कृपेने आणि विठ्ठलाच्या आशीर्वादाने या ठिकाणी चौधरी परिवार आणि गावडे परिवार या दोन्ही कुटुंब या ठिकाणी कुंकुम तिलकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलेला आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं कोणाचा या ठिकाणी नामोल्लेख करायचा राहिला असेल सर्वांच्या या ठिकाणी नामोल्लेख करायचा राहिला असेल दोन्ही सर्वांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
नवरदेवाचे मामा बोलो, नवरदेवाचे मामा.
हॅलो, या ठिकाणी नवरदेवाच्या मामाला विनंती या ठिकाणी यायचं.
अहो चालतं शाळ नारळ काय नारळ ओके क्या फलें भरितं सर्वं दुर्लभं सचलाचलं.
राहिला आपलाही दोन्ही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
त्याचबरोबर अशोकराव गाजरे मंडळींना विनंती, आपण लवकरात लवकर समोर येऊन गंध लावण्यासाठी यायचे. त्याचबरोबर विशालराव दळवी आपणासही विनंती, आपण यायचे. त्याचबरोबर विक्रमदादा काळभोर, विक्रमदादा येवले, किशोरदादा राक्षे, संजयदादा बेदारे, त्याचबरोबर नवनाथदादा शेळके, दत्तात्रय वेगळे या सर्व मंडळींना विनंती आहे, आपण लवकरात गंध लावण्यासाठी यायचे.
त्याचबरोबर संदेश काका कोकणे, त्याचबरोबर तिच्या काकाने
विनंती, नवरदेवाला गंध लावण्यासाठी यायचे. त्याचबरोबर सूर्यकांत दादा जाधव, शहाजीदादा बगाटे, सुखदेवराव बगाटे, नारायणराव तांबे आपणास विनंती, आपण नवरदेवाला गंध शेळके, गणेशराव थिटे, मंगेशदादा थिटे आपणास विनंती, आपण नवरदेवाला गंध लावण्यासाठी यायचे. त्याचबरोबर शुभमदादा शिंदे आपणास विनंती, नवरदेवाला गंध लावण्यासाठी यायचे. आपणास विनंती, नवरदेवाला गंध लावण्यासाठी यायचे. त्याचबरोबर सतीशदादा गवळी आपणास विनंती, नवरदेवाला गंध लावण्यासाठी यायचे. त्याचबरोबर अर्जुनदादा गावडे आपणास विनंती, नवरदेवाला गंध लावण्यासाठी यायचे.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता दुःख क्लेश बहु ते शांतरा पाठवी, हे रंभा गजनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मंडळी सावकाश जेवा. आणि हा सर्व कार्यक्रम हा साक्षीगंधाचा यूट्यूब चॅनलला दिसणार आहे. सर्व ओवाळणी वगैरे झालेला कार्यक्रम मुक्ताई प्रबोधन या यूट्यूब चॅनलला दिसणार आहे.